सर्व समाज बांधवांनी, सर्व मुस्लिम देखील, म्हणजे अनेकांनी जे जमेल ते त्यांची मदत केली. हे देखील तुम्ही बघितलं असेल ना, म्हणजे स्टे मनोज जरांगे पाटलांच्या स्टेजवरती येऊन त्यांनी ते केलं, पण बाहेर देखील त्यांनी अनेक गोष्टी, फ्रुट्स सगळ्यांनी म्हणजे असं दाखवलं.
हो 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 होय. सर्व सर्व जाती धर्मातील ओबीसी.
म्हणजे ज्यावेळेस आव्हान केलं गेलं, अरे म्हणजे गावातले पोरं आले, त्यांना तुम्ही स्वागत करा, तुमचं देखील ते गावाकडे, त्यानंतर म्हणजे स्थानिकांनी देखील मग हातभार लावण्यास सुरुवात केली.
होय, ते आहे. म्हणजे आपण नाही नाही मा ती महाराष्ट्राची संस्कृती आहे.
म्हणजे आपण जे म्हणतो ना, मुंबईमध्ये जो येतो तो उपाशी राहत नाही.
लक्षात घ्या की महाराष्ट्रामधली जमीन आणि महाराष्ट्रातलं पाणी ह्याच्यातनं संस्कृती तुमची निर्माण होते.
हा. हम्म.
या जागेला जे पुण्य आहे त्याच्यातनं चांगलंच होतं.
हम्म.
विकृती या राज्यामध्ये नाही आणि जी येते ती आपण असं नाही म्हणू शकत परराज्यातनं येते वगैरे, परंतु ती विकृती अशा प्रकारे कुठून तरी येते की ती प्रत्येक वेळी ती त्या संस्कृतीवरती अटॅक करायला येते.
हो.
म्हणून आपण बघाल की मुंबईवरती बरेच अटॅक्स होतात आणि गणपतीच्या वगैरे काळामध्ये संवेदनशील टायमिंग असतो. पोलिसांवरती ताण होता, एवढा ताण होता की आम्ही बघितलं बिचारे दोन दोन तीन तीन दिवस झोपलेले नव्हते.
हो.
डी सी पी मुंडे असतील, आपले रिजन देशमुख साहेब असतील किंवा इव्हन सी पी देवेंद्र भारती साहेब देखील कंटिन्यू
रेल्वेचे देखील कलासागर सर असणार.
रेल्वेचे होते. त्याच्यानंतर बाकीचे ए सी पी होत्या मॅडम तिकडच्या. असे मी सर्वजण बघत होतो की जे रात्रंदिवस बिचारे काम करत होते. आणि कसं होतं की मुंबईमधल्या काही वेळेच्या मर्यादा असतात, काही बंधनं असतात, तो एरिया रेस्ट्रिक्टेड आहे, अशा ठिकाणी काय केलं पाहिजे काय नाही केलं पाहिजे.
हो.
परंतु कसं होतं, हा गावखेड्यातनं आलेला होता ना, त्यांनी शेत पाहिलंय त्याचं, शेतानंतर त्यांनी हायवे पाहिला त्याच्या गावचा, त्याच्या पलीकडे काय नाही पाहिलं.
हम्म. काय माहितच नव्हतं मुंबई काय आहे त्यांना, तर म्हणजे.
आणि त्यानंतर तो डायरेक्ट शेतातनं आला डायरेक्ट मुंबईमध्ये आणि त्याला नंतर लक्षात आलं की अरे हे काय आहे, त्याच्यासाठी हे स्वर्ग होतं ना.
हं. हो, अगदी बरोबर.
जसं आपल्यासारखी लोक कधी कधी आम्ही फॉरेनला जातो, बघतो अरे काय आहे हे वगैरे, त्याच्यासाठी तेच होतं.
हम्म. समुद्र, समुद्र, लोकल, मेट्रो, ताज हॉटेल.
आणि आणि जी हा जो भाग होता आपला तो अजून सुंदर झाला ना.
हो.
मधल्या काळामध्ये कोस्टल रोड झाला, समुद्रकिनारा सुंदर झाला, इकडनं अटल सेतू झाला.
हो.
ही जी सुंदरता आहे साऊथ मुंबईची आपण म्हणतो ती बघावयास मिळते. एक एक गोष्टी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आहे तिथे, ते आहे, जहांगीर आर्ट गॅलरी आहे, अशा गेटवे ऑफ इंडिया आहे.
हो.
म्हणजे मी ते एक दृश्य बघितलं त्याच्यामध्ये गेटवे ऑफ इंडियामधनं त्या कठाड्यावरनं उडी मारून तो पोहत पुन्हा बाहेर पण आला.
हो.
म्हणजे आम्ही जर पाणी बघितलं आम्ही लांब उभा राहतो, हा आला बेटा उडी मारला. दुसरा एक ते एक क्षण होता, एक लहान मुलगा होता, फटफट फटफट एवढा मोठ्या एका पोलवरती चढून त्यांनी तिथे भगवा ध्वज लावला
झेंडा लावला बीएमसीच्या समोर, त्यानंतर नारळाच्या झाड मरीन ड्राईव्हच्या पाण्यात उतरत झाडावर नारळ.
नारळाच्या झाडावरती. ते मग एक जण मला बोलला की अरे नारळाच्या झाडावरती इकडच्या लोकांना चढता पण नाही, हे गेले वरती फटाफट नारळ काढून आले पण. पण ही मजा वेगळी होती. एक जण एका जणाचं मी बघितलं की एक टोप घेऊन तो अरबी समुद्रामध्ये तो धुवून साफ करतोय.
<laughs>
आपण कल्पना करू शकत नाही. कल्पना म्हणजे आपल्यासारखं उतरलं तर पहिला पोलीस येऊन आपल्या दोन दांडके मारेल आणि बाहेर काढेल.
हं. आता मी त्याच मुद्द्याकडे तुमच्याकडे, खरा महत्वाचा मुद्दा असा आहे की पोलीस म्हटल्यानंतर काठी आणि शिट्टी त्यांच्याकडे फिक्स होती. मात्र तुम्ही आंदोलन तुम्हाला एक म्हणजे मी प्रकर्षाने जाणून देतो की रेल्वे पोलिसांना सक्त ताकीद होती की पोलिसांनी काठी हातात घ्यायची नाही. रेल्वे स्टेशनचे जर फुटेज बघितले, आम्ही शेट्टी मॅडमच्या इंटरव्ह्यू केला, त्यांनी स्पष्ट सांगितलं की आमच्या पोलिसाच्या हातात तुम्हाला काठी दिसणार नाही आणि तुम्हाला शिट्टी वाजताना दिसली पण काठी आम्ही ठेवलेली नाही.
मी
जे पोलीस आम्ही देखील त्यांच्यासोबत आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केला आणि सगळं आणि सहकार्य देखील केलं आंदोलकांनी. ही महत्वाची जमेची बाजू होती पोलिसांकडनं.
नाही सी आपण सी एस एम टी वरती आपण जे बघितलं, ती जी दृश्य होती ना, ती आयुष्यभर मेमरीमध्ये राहतील त्या लोकांना पण आणि जी येऊन गेले त्यांना पण.
हा हो.
ते का त्याचं रिझन असं आहे की एवढा सणच होता तो आणि त्यांच्या नशिबात मिळालेली ती जत्रा होती. आपण म्हणतो ना की साऊथ मुंबईमध्ये आज त्या मुरलीधरांनी टाकलंय, मुरलीधरांनी टाकलंय की असं असं झालं वगैरे.
हो, त्यांनी पत्र लिहिलंय, पत्र लिहिलंय मुख्यमंत्र्यांना त्यांनी की असं जर हा
अरे त्याला सांगायला पाहिजे, अरे तुमचं ओरिजिन काय, आमचं ओरिजिन काय.
हा
तुम्ही आलेत व्यापार करायला, तुम्ही व्यापार करताय, पण जो त्याचा सातबाराचा जो मालक आहे तो जर मुंबईत आला तर तुम्हाला एवढं काय झोमण्यासारखं होतं. बरं ते आले वेगवेगळ्या भागामध्ये, ते बघायला आलेले होते ना मुंबई, त्यांनी मुंबई बघितली, त्यांनी जिंकली.
हम्म.
त्यांनी काय तोडफोड केली का कुठे, की काही चोऱ्या माऱ्या केल्या का, की काय असं काय फार मोठं कृत्य केलं की ज्याच्यामध्ये तुमच्या रोज पाकिटं मारली जातात तुमच्या साऊथ मुंबईमध्ये, ते मोहिन्या मारले जातात, ते करून म्हणजे काय म्हणतो आपण वश केलं जातं, करून तुमच्या तुम्हाला लुटलं जातं.
वशीकरण करून.
अशी किती पद्धतीने तुमच्या ह्या चालू असतात, मारामाऱ्या होतात, काय गर्दुल्ले बिरदुल्ले असतात. ही तर तसे नव्हते ना पोरं. हे कुठेही रस्त्यावरती झोपले, हां, कुठेही जेवण बनवलं, कुठेही खाल्लं, कसेही राहिले, बरोबर आहे. त्यांनी तक्रार केली का कोणाला? बरं त्यांनी तुम्हाला त्रास दिला का?
अजिबात नाही.
काही ठिकाणी म्हटलं की आमच्या गाड्या अडवल्या गेल्या, पण त्यांच्या गाड्या पहिल्या अडवल्या गेल्या. आणि याचं कारण सांगतो मी काय झालं ते. मी पण नंतर विचार करायला लागलो की हे चुकलं कुठे. पोलिसांबरोबर आम्ही अगोदरचे मोर्चा केले होते. काल आमची चर्चा होत असताना एक लक्षात आलं आम्हाला की पाऊस एवढा जोरात होता त्या काळामध्ये, स म्हणजे शुक्रवारी आंदोलन सुरू झालं, गुरुवारी संध्याकाळच्या एवढा की जे बोर्ड केलेले होते डायव्हर्जनचे, तर ह्या गाड्या रूट कसं होतं ते वडाळ्यावरनं खालती येणार होत्या, वडाळा मार्गे ह्या गाड्या खालती येणार होत्या, म्हणजे त्या खालतून आल्या असत्या.
खूप जोर. हो.
त्यांना ते फलक त्या पावसामध्ये दिसले नाहीत आणि गाड्या सरसकट सिटीमध्ये आल्या.
हम्म.
सरसकट सिटीमध्ये. आणि सिटीमध्ये ह्याला उतरल्यावरती कर्नाक बंदरला उतरल्यावर मग गाड्या फिरणं शक्य नव्हतं तेवढं, आणि त्यामुळे या गाड्या एक एक दोन दोन एक एक दोन दोन करून त्या मुंबईमध्ये त्या आल्या. त्यामुळे हे आम्ही नंतर विचार केला की नऊ ऑगस्टला आम्ही एवढा मोठा मोर्चाचं नियोजन केलं, असं कुठे कधी फसलं नाही, हे कसं फसलं? मग नंतर ते कळलं की त्या पावसाच्या ज्या चालू असलेल्या जोरामुळे तो सर्व गडबड त्यावेळी झाली. आणि म्हणून आम्ही ह्यांनाही सांगितलं की सर ही जर तिथे थांबून अशी खालती आली असती तर ते बोलले साहेब काय होतं, पाऊस होता, त्यांना ते बोर्ड दिसत नव्हते, ते गाड्या एका मागोमाग एक सर्व निघाल्या तर त्या आतमध्ये आल्या. आतमध्ये आलं मग त्यांना जे मिळालं ते वास्तव्य केलं. कारण माणूस काय बघतो, कन्व्हिनियन्स. काही लोकांची आता कसं आहे, मार्केट वगैरे असल्यामुळे प्रत्येकाचे गावचे बिवचे असे लोक कोण ना कोणतरी असले कुठे कुठे ते विसावले. आणि बाकीच्यांना वाटलं की आझाद मैदान एवढं मोठं आहे की तिथे काही बोलतात ना अख्खा महाराष्ट्र समावेल, कारण त्यांच्या डोक्यामध्ये असलेलं आझाद मैदान हे माझं नऊ ऑगस्टचं दोन हजार सतराला केलेलं जे होतं ते होतं, जे आमचा मोठा ग्राउंड होता.
आता ते आता ते हे झालं छोटं छोटं.
आणि आता जे आम्हाला मिळालेलं होतं ते एक छोटासा तुकडा होता त्याच्यामधला, आणि त्याच्यामुळे ते एवढे समावणं शक्य नव्हतं. जर आम्हाला क्रीडा खात्याने जर आमच्या अर्जावरती हे करून आम्हाला ते जर मोठं ग्राउंड दिलं असतं, या काही बऱ्याचशा बिकट परिस्थिती आल्याच नसत्या, व्यवस्थित सेट झालं असतं. परंतु प्रशासनाने ते, ते म्हणतात की आमच्याकडे गणपतीला स्टाफ नाही वगैरे, असं करत करत ते केलं.
तर जी आर हातात मिळाल्यानंतर जरांगे पाटील आणि सगळे आंदोलक मुंबईतनं रात्रीच बाहेर पडले पुष्कळचे. दुसऱ्या दिवशी कोणी मुंबईत दिसलं नाही, ग्राउंड एकदम चकाचक पूर्ववत सगळं होतं एकदम.
हो, नाही नाही तुमच्या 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 माध्यमातून एक सांगायचं आहे, हे जी जेवढी मुलं आली होती किंवा जेवढी पुरुष मंडळी आली होती त्यांचे म्हणजे ज्या मुलांच्या बहिणी असतील आलेल्या किंवा त्यांच्या आई असतील किंवा ज्यांची आपण काय म्हणतात मिसेस असतील किंवा बायका असतील, त्या लोकांनी एक सांगणं आहे माझं, हे जे आले होते ना पोट्टे सर्व मुंबईत, त्या लोकांनी ना जीवाची मुंबई केली तुमच्याशिवाय.
रात्री देखील समाज बांधवांनी
ही सर्वात मोठी बाब आहे. खाल्लंय पियालय मस्त मजा केलेली आहे. हे ज्यावेळी आता येतील ना परत, ह्यांना वावरातनं पंधरा दिवस बाहेर काढून देऊ नका. एवढी अख्खी जीवाची मस्त मुंबई केलेली आहे आणि त्यात पुन्हा विजयी गुलाल उडवून बिडवून आलेले आहेत आणि तुम्हाला न घेऊन येता त्यांनी हे सर्व केलेलं आहे. त्यामुळे त्या बहिणींना, त्यांच्या बायकांना आणि त्यांच्या आईना माझं सांगणं आहे, हे पोट्टे तुमची येतील ना त्याची बरोबर जरा करा हा, आणि पुढच्या वेळी तुम्हाला घेऊन आले पाहिजेत ते, एकटे एकटे आले नाही पाहिजेत, नाही तर वेगळे सांगा घेऊन जा आम्हाला आणि आम्हाला दाखवा मुंबई कशी आहे ती, आणि मुंबई आपली आहे, तुम्ही यायला कोणाची परवानगी लागत नाही.
मुंबई कशी.
हे मला खास तुम्हाला सांगणं आवश्यक होतं एवढ्यासाठी, या पोरांनी खूप मजा केलेली आहे इथे. पहिले दिवस हाल झाले त्यांचे, रस्त्यावरती कुठेही राहिले वगैरे. त्याच्यानंतर ह्या लोकांनी जाम जीवाची मुंबई गेलेली आहे. त्यांना विचारा, त्यांची फोटो काढून बघा, काय काय कुठे कुठे कसे कसे फिरत होते, मजा कर केलेली आहे ते लोक. आंदोलन सकाळ दुपारी संध्याकाळी संपलं, हे पार मुंबई दर्शन करायचे सर्व लोक. मलबार हिल म्हणा, ते ब गिरगाव चौपाटी बघा, त्याच्यानंतर त्या जुहू चौपाटीला पण दिसायची. आणि बोलतो, जुहू चौपाटीचा पत्ता कसा, सर्व त्यांच्याकडे होते. गेटवे ऑफ इंडिया चांगला बघितलेला आहे. गेटवे ऑफ इंडिया म्हणजे काय घेऊनच नाही गेले नशीब तो गेटवे ऑफ इंडिया, तर तो तुमच्या जालन्यामध्ये दिसला असता मला गेटवे ऑफ इंडिया नाही. असो, हा काय थोडासा एक ह्याचा आहे, मस्करीचा भाग आहे. परंतु जे आले होते त्यांनी आंदोलन करण्यामध्ये सर्वांनी खूप मदत त्याची झाली, एवढंच मला त्याच्यामधनं सांगायचं होतं.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार घोटाळे, त्यातले जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.